पत्रकारांनी सामाजिक जनजागृतीसाठी परखड आणि धाडसी मत व्यक्त केलं पाहिजे, असे विचार साहित्य चपराक पुणेचे संपादक घनश्याम पाटील यांनी मांडले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सामाजिक शास्त्रीय संकुल सोलापूर, श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आधुनिक पत्रकारिता आव्हाने आणि संधी या विषयावरील कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी चपराक पुणेचे संपादक घनश्याम पाटील हे बोलत होते. अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख माहिती उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय अधिकारी अंबादास यादव, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, अपूर्वाई मल्टीमीडियाचे संपादक डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, जनसंज्ञापन विभागाचे प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना संपादक घनश्याम पाटील म्हणाले की आधुनिक पत्रकारितेमध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. पत्रकारांनी सामाजिक भान जपलं पाहिजे. त्याचबरोबर सामाजिक जनजागृतीसाठी परखड आणि धाडसी मत व्यक्त केलं पाहिजे.
ज्याला आपण पत्रकारिता म्हणतो तो पत्रकारितेचा गाभा कसा टिकून राहणार हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. AIचा एक मोठा एक काय त्याला आपण म्हणू असा फुगा तयार करून ठेवलेला आहे, तो कधी फुटेल सांगता येत नाही. मूळ जी पत्रकारिता आहे म्हणजे आपल्या ज्याला गावरान भाषेत पत्रकारितेचा किडा म्हणतो ना, तो ज्याच्यात असेल त्याला AI सारखे कित्येक आव्हान पचवण्याची ताकद असते. मिनिटं घेईल, कारण शासकीय योजना तुमच्यासाठीच्या महत्वाच्या आहेत. एक तर असतं अधिस्वीकृती पत्रिका असते, शासनातर्फे दिली जाते. बऱ्याच ग्रामीण भागात असणाऱ्या पत्रकारांना याची माहिती नसते, शहरी भागात त्याही काही वेळा नसते. त्यासाठी अर्ज करायचा असतो. मोठ्या वृत्तपत्रांसाठी तालुका स्तरावरही प्रतिनिधीला दिलं जातं. अट एकच असते की तुमचं नियुक्तीपत्र जे असतं, तुमचं 12वी उत्तीर्णाचं प्रमाणपत्र, तुम्हाला जे काही पेमेंट मिळत असेल व्यवस्थापनाकडनं त्याचं बँक स्टेटमेंटचं प्रूफ किंवा पे स्लिप, अशी काही तुमची कात्रणं जी असतात, बायनेम आलेली बातमी, बायनेम बातमी नसेल आधी तर संपादकांनी सर्टिफाईड करून द्यायचं की ह्या बातमी यांनीच दिलेली आहे, त्याची कात्रणं, अशी कागदपत्र जोडून तो अर्ज जो आहे तो जिल्हा माहिती कार्यालयात सादर करायचा असतो. विभागा स्तरावर समिती असते, तिची मान्यता मिळाल्यानंतर राज्य स्तरावर समिती.
शेवटी मान्यवरांच्या हस्ते सहभाग प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अंबादास भास्के यांनी तर श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे यांनी आभार मानले.